मिरज विधानसभा क्षेत्रातील मतदान केंद्रावर निवडणूक यंत्रणा आणि वोटिंग मशीन रवाना. निवडणूक मतदान प्रक्रियेसाठी निवडणूक विभाग सज्ज. मतदान प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात. मिरज विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी बुधवारी 307 मतदान केंद्रावर मतदान होत आहे. मंगळवारी सर्व कर्मचारी पोलीस बंदोबस्तात साहित्य घेऊन रवाना झाले. मतदानासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज आहे, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी दीपक शिंदे यांनी दिली. भाजप महायुतीचे उमेदवार सुरेश खाडे, वंचित बहुजन आघाडीचे विज्ञान माने, MIM पक्षाचे डॉक्टर महेशकुमार कांबळे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाआघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते, शिवसेना बंडखोर अपक्ष उमेदवार जैनब पिरजादे यांच्यासह उमेदवार आणि अपक्ष 8 उमेदवार असे एकूण 14 उमेदवार रिंगणात उतरले आहेत. मिरज विधानसभा मतदारसंघात 2024च्या लोकसभा निवडणुकीवेळी 3,26,216 एवढे मतदार होते, तर आता 3,43,876 एवढे मतदार आहेत. लोकसभेनंतर 15,696 एवढ्या नव्या मतदारांची नोंद झाली आहे. मिरज मतदारसंघामध्ये एकूण 146 ठिकाणी 307 मतदान केंद्रे आहेत. 1368 निवडणूक कर्मचाऱ्यांवर ही जबाबदारी आहे. 30 झोनल ऑफिसर आहेत. 259 पोलीस, 216 गृहरक्षक दल, 16 पोलीस अधिकारी, 6 प्लॅटून. टपाल मतदान यापूर्वीच पार पडलेलं आहे. मिरजेच्या बापूजी साळुंखे कॉलेजमध्ये आदर्श मतदान केंद्र असेल आणि याशिवाय महिला कर्मचारी चलित मतदान केंद्र, दिव्यांग कर्मचारी चलित मतदान केंद्र, तरुण कर्मचारी चलित मतदान केंद्र असेल. मिरज शहरात सर्व 135 मतदान केंद्रावर आणि ग्रामीण भागातील 86 अशा एकूण 221 मतदान केंद्रावर वेबद्वारे शूटिंग होईल. सुरक्षेच्या दृष्टीने हे सगळं असेल. सर्व मतदान केंद्रावर व्हीलचेअर आणि प्राथमिक औषधोपचारांची व्यवस्था करण्यात आली आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.